गुड मॉर्निंग, मी Sachin Mane. आजचा ब्लॉग स्टार्ट करत आहे. थोडा उशीर उशीर झाला आहे पण ठीक आहे. हा बा विघ्नेश आमचा. आम्ही आता लवकर घेऊन जातो शाळेमध्ये. आता आज आज पित्र आहेत ना, तर तिकडे आईकडे पित्रांना नैवेद्य आहे, त्यामुळे विघ्नेश लवकर जाईल.
मी नसणार तिकडे काऊ काऊ.
असणार ना, का नसणार रेश्मा? मग शाळेच्या वेळेत झालं तर ठीक आहे ना, आहे की नाही? नसेल तर मग तू जा शा शाळेमध्ये. मग मामा आहे, मी पण जाणार आहे जॉबला. त्याच्या आज डे आहे, आज नेमकी डे आली मला.
हॅलो गाईस, मम्मी ब्लॉग करणार आहे तिथे.
ठीक आहे. <laughs> हां, मम्मीचा आवाज असेल थोडासा. मम्मीला म्हटलं तिकडे जरा ब्लॉग कर म्हणून थोडासा, तर आम्ही दाखवू. ठीक आहे,
कसं वाटलं तर सबस्क्राईब करा. सांग
सबस्क्राईब करा विघ्नेशसाठी, करा लवकर करा. जे कोणी बघायचं ना सबस्क्राईब करा विघ्नेशसाठी.
एक.
आता आपण पित आहे हेल्दी हेल्दी आपलं नारळाचं पाणी. घेऊन जात नाही आहे. बाय बाय धन्यवाद. फायनली आता वेगळं होत आहे. विनी जाते आईकडे, आता मी जाते जॉबला. बघ तुम्ही विघ्नेश <laughs> शकता हे मुलुंडच्या बाहेर, मुलुंड एक नंबर स्टेशनच्या बाहेरच हे शॉप आहे. बघू शकता, I I choose. बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला फ्लेवर आहेत मस्त आहे की. तुम्ही कधी आला तर मुलुंडला पण ट्राय करा. जाम भारी आहे. मिक्स फ्रूट असतो, मस्त असतो. कधी आलात मुलुंड स्टेशनला तर नक्की ट्राय करा. आता आलो आहे मी माझ्या जॉबच्या इथे. आता काय मला ब्लॉग करायला मिळणार नाही. आता डायरेक्ट संध्याकाळी हे भेटू. जास्त काही दाखवलं नाही, फक्त मुलुंड स्टेशनला उतरलो. तो ज्यूसवाला आहे ना, तो भारी आहे. तर ज्यूस एकदम मस्त असतो आणि वीस रुपयासाठी आहे ना मस्त ज्यूस आहे, एकदम फ्रेश होऊन जातो. तर नक्की कोणी मुलुंडला आला तर नक्की ट्राय करा. चला आता संध्याकाळी भेटू जॉब सु सुटल्यानंतर. बाय. आपण आता लवकर आलेलो आहे घरी. जरा ते सांगितलं जॉबमध्ये जरा काय प्रॉब्लेम आहे म्हणून, म्हणून लवकर आलो घरी. तर पित्र आहेत म्हणून बोललो, प्रॉब्लेम नाही बोललो. पित्र आहे घरी, जॉबमध्ये बोललो पित्र आहेत, जा जाऊ का घरी? मग ते बोलले हो चालेल घेऊन जा. ठीक आहे. अशा तऱ्हेने आपण लवकर आलेलो घरी आज. अजून घरी काय बोललो नाही मी, येतोय घरी म्हणून. ओके, सरप्राईज बघू, रिएक्शन बघू. मी घरी आलेलो आहे, आता त्यांची रिएक्शन बघू. बघितलं का, काय रिएक्शनच नाही. मी आलो त्याची, काय बोलणार आता. ही अशीच बसते बघा. आता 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 थोडं थोडंसं हे केलं का. हे आजोबा आहेत, हे आजी आहेत आणि आत्या आहे. आज त्यांचं पित्र आहे, तर त्यासाठी स्टार्ट.
जेवायला या सगळेजण. घास शिवलेल्यामुळे आता पाय पडतो.
आपले आजी बाबा जेवायला येणार, आत्या आजी जेवायला येणार. मग
आई,
आज काय काय बनवलंय हे बघा.
आज पुरणपोळीचा जेवेल. आणि गणपती बाप्पाला कसं आपण गोड बनवलं
ही पुरणपोळी आहे गाईस,
हा हा
तसं आपण पितरांना पण गोड
ही पुरणपोळी आहे.
हा
बनवणार आज.
हे
हे बघा, आज आपण
हा.
गोले असे गोले गोले,
पुरणपोळी बनव पुरणपोळी बनवणार आहे.
गेल्या वर्षी काय बनवलं होतं आपण? सगळ्या भाज्या बनवल्या होत्या.
हे गोले गोले नाही,
भाज्या
हा हा
पुरणपोळी आहे.
गेल्या वर्षी कढी, वडी, पापड, कुरडई, वड.
ह्याला ला
आता ह्या वर्षी गोड गोड पुरणपोळी.
यावर्षी पुरणपोळी बनवणार आहे गोड गोड. ही बघा पुरणपोळीची तयारी केली आहे.
हा. हम्म.
आता ही आमटी आहे. आता इथे भजी काढते आई. ही बघा भजी.
तुम्हाला हे जे तुम्हाला हे जेवण
आता वडी करणार आहे.
माझं तोंड
नंतर त्याच्यानंतर हे पापड आहे आणि ही आई.
तुम्हाला ही आई आवडली असेल तर
तुम्ही पण या जेवायला, छान छान मस्त मस्त. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
करा, शेअर करा. मम्मी तिकडे ठेवायला चालली येतात. ही आमची गच्ची आहे. इकडे गेल्यावर इकडे सिविंग आहे. इकडून आम्ही आलेलो.
बघू शकता तुम्ही, आम्ही आता इथे आम्ही आता इथे बघा पित्राला जेवण आणलेले, आता काव काव करणार आहे. तुम्ही बघू शकता.
मम्मी मम्मी
हो, आम्ही नैवेद्य असं
भेटले, मी शोधले असते ना गावामध्ये तर भेटले असते.
आई ते बघ.
काव कावचं. हे आता पाया पडतोय बाबू विघ्नेश आमचा.
हा, अगरबत्तीला येईल.
जेवण करते तिला कोण नको हा का जवळ. बघू शकता.
आज बघू शकता तुम्ही, पित्राचं जेवण आहे. पोळी आहे, शाक आहे, भजी आहेत, पापड आहे, अळूवडी आहे आणि पुरणपोळी आणि दूध आहे आणि त्याच्यावरती तूप आहे. खूप भारी जेवण आहे आज. या जेवायला.
बघू शकता आज आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे.
हम्म.
बघा आईकडे पण सेम आहे, पप्पा जेवायला बसलेले आहे, पप्पांकडे पण सेम आहे. जेवायला बसलेले आहेत.
जेवायला या, जेवायला या.
बघा तुम्ही सगळ्यांनी जेवायला या, छान छान जेवण आहे. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Bye bye.
Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आ, आ, आ.